नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका नेहमीच टी आर पीमध्ये अव्वल स्थानी असते. या शोमध्ये सायली अर्जुनसोबतच खलनायिका साकारणाऱ्या प्रियाने सुद्धा प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली आहेत. नुकतीच सायली आणि प्रियाची ही जोडी स्टार प्रवाहाच्या Aata houde dhingana तीनमध्ये दिसली होती. या शोमध्ये सेटवर नायिका आणि खलनायिका यांच्यामध्ये खरोखरच धिंगाणा झाल्याचे प्रोमो समोर आला आहे. होळी विशेष भागानिमित्त स्टारच्या नायिका विरुद्ध खलनायिका असा एपिसोड रंगला. परंतु इथे एका मुद्द्यावरून दोन्ही गटांमध्ये भांडणं जुंपली. ती भांडणं इतकी वाढली की प्रियाने तर मी शो सोडते असं रागात म्हणून टाकलं. मध्ये पाहायला मिळतं की अभिनेत्री समृद्धी केळकर घंटाघरात बक्षिसाची रक्कम आणण्यासाठी जाते, पण ती तिथे हंड्यातले पैसे बघत असल्याचा आरोप खलनायिकांनी केला. यावरून तिथेच दोन्ही गटांमध्ये भांडण होण्यास सुरुवात होत झाली. हे प्रकरण इतकं वाढलं की सिद्धार्थला त्याच्या बॅकस्टेज टीमला स्टेजवर बोलावं लागलं. तिथल्या एका व्यक्तीने सांगितलं की आपण शोचं फुटेज एकदा चेक करूया. पण ठरलं तर मग मधल्या प्रियाला ही गोष्ट आवडली नाही. ती थेट म्हणाली की तुम्ही जर त्यांच्या बाजूने निर्णय देणार असाल तर मी आताच हा शो सोडते. त्यामुळे प्रियाने पुढे काय केलं, चॅनलने कोणता निर्णय दिला हे येत्या एपिसोडमध्येच पाहायला मिळेल.